पिंपरी चिंचवडमध्ये एका पोस्टमुळे अंध दाम्पत्याचं जगणं मुश्किल झालेलं आहे. ही पोस्ट काय आहे आणि ते कुटुंब काय कोण आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
फोटोमधली लहान मुलगी ही पिंपरीतल्या अजमेरा मासुळकर कॉलनी इथं दिसली आहे. भिकारी म्हणतात की ती मुलगी आमची आहे, पण हे पटण्यासारखं नाही. हा फोटो इतर ग्रुपमध्ये पाठवा, काय माहिती कोणाची चिमुरडी पुन्हा त्यांना भेटेल. व्हॉट्सअपवर व्हायरल झालेल्या या एका चार ओळींच्या मेसेजनं या अंध दाम्पत्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. धर्मेंद्र लोखंडे आणि शितल लोखंडे जन्माने शंभर टक्के अंध. दोन हजार बारामध्ये दोघांचं लग्न झालं. दुसऱ्या वर्षी एक गोंडस मुलगी झाली, पण तीच मुलगी त्यांची नसल्याचा दावा करणारी पोस्ट कोणीतरी त्यांच्या फोटो सकट व्हायरल केली आणि त्यांच्या मागे लोकांचा ससेमिरा सुरू झाला.
तुम्ही भिकारी आहे आणि अजमेरात मासुळकरमध्ये फिरता इकडं तिकडं आणि कुठल्या तरी वाटसरूची पोरगी तुम्ही चोरलेली आहे. आता आम्हाला दोघांना शून्य टक्के दिसतच नाही, आम्हाला hundred and one percent blind आहे आम्ही, तर आम्ही मुलगी दुसऱ्याची कशी काय घेणार?
भेदरलेल्या दाम्पत्याला काहीही कळेना. त्यांच्यावर त्यांच्याच मुलीच्या अपहरणाचा आरोप लागला.
तुमचं गाव कोणतं आहे काका, काय तुम्हाला पैसे दिले तर चालतात का हिच्या पप्पाला? ते म्हणले आम्ही भीक मागत नाही बाबा, कुणी बाळाला दिले तर घेतो. तर तुमचं जन्म कुठं झालाय? आम्ही पंढरपूरचे आहे. असं तेच लोक आलते आम्हाला न्यायला, पण अगोदर गोड बोलत होते. मग अचानकच इकडले आले आणि म्हणतात ए बसा रिक्षात. कसं काय रिक्षात बसावं म्हणले तर म्हणे आम्हाला साहेबांनी पाठवले. कोणत्या साहेबांनी? तर मोठे साहेब आहे.
या दाम्पत्याची कौटुंबिक माहिती घेण्यासाठी आम्ही त्यांच्या घरीही गेलो, तेव्हा या दोघांचा सच्चेपणा आणखी गडद झाला.
आम्ही बसायला, उठायला, खायला, प्यायला, मला काय झालं तर ते येतात, त्यांना काय झालं तर मी येते. आता हे दोन नवरा बायको आंधळी, त्यांना सोन्यासारखी लेकरू झाली, ती आपली जात्यात पोटात येत्यात, आपली खात्यात, झोपत्यात, कोणची एक नाही, कोणचे दोन नाही, कोणचं भांडण नाही. आणि हे काय असं हो, हे नाही करावं असं आंधळ्या पांगळ्याला. माझ्या देखत लग्न त्याच्या आईने स्वतः लग्न केले, हांडी भांडी सुद्धा त्यांना दिल्या.
त्याच्या ते भीक मागून खात ते पण खाऊ जाणार लोक, काय सांगायचं. त्याच्या माघारी लय वनवास त्याचं करायला लागलं. ते का करते ते का नाही सांगा तुम्ही. काय ते त्यांना त्रास देतो का? त्यांच्या घरी जाऊन त्यांना जेवण मागतो, काय म्हणतो माझा लोक काय करत नाही, का लेकाला त्रास माझे.
ज्यांनी आयुष्यात कधीच उजेड पाहिला नाही ते दाम्पत्य सध्या डोळस माणसांच्या अंधविश्वासामुळे संशयाच्या अंधारात चाच पडतंय.
कुठल्याही माणसाने अंधश्रद्धेने न राहता त्याच्यावरती पाठपुरावा करा, खरं खोटं बघावं आणि त्या दृष्टिकोनातून विचारा. बरं, दुसरी गोष्ट काय, आप त्या माणसांनी जर तुम्हाला संस्थेचे संदर्भित सांगितलं तर तुम्ही संस्थेला विचारू शकता ना. डोळे झाकून राहण्यापेक्षा हे जो प्रसार करून जे लोकांचे दि दिशाभूल करतात त्याच्यावरती बारकावा शासनाचा आणि यांचा असावा असं माझं मत आहे.
व्हॉट्सअपवर येतं ते सगळंच खरं असं मानून आला मेसेज की कर फॉरवर्ड या संस्कृतीमुळे धोका वाढलाय. तंत्रज्ञानावर ताबा कसा मिळवता येईल हे माहीत नाही. आपण आपल्यावर मात्र आता ताबा ठेवण्याची नितांत गरज आहे. नाझीम मुल्ला, ABP MAJHA, पिंपरी चिंचवड.